संशोधनातून देश प्रगतीच्या वाटेवर चालणे अधिक सोपे होणार आहे. जगाच्या पाठीवर आपले दैनंदिन जीवन अधिकाधिक सुकर करण्यासाठी निरनिराळे शोध संशोधकाकडून लावले जातात. विद्यार्थ्यांनी याचा अभ्यास करून जनतेला, शेतकऱ्यांना फायदेशीर ठरतील. जागतिक विज्ञान दिनानिमित्त मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी तालुक्यातील दातली येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर दातली सिन्नर येथे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे सरचिटणीस दिगंबर नाना गीते, युवा नेते उदय सांगळे, डॉक्टर भरतजी गारे, विश्वस्त बबनराव सानप, नामदेवराव काकड, संस्था संचालक जयंतबाबू आव्हाड, हेमंत शेठ नाईक, समाधान गायकवाड, बंडूनाना भाबड, Uttamrao Bodke, Pandharinath Shelke sir, doctor P. R. Bhabad sir, Dnyaneshwar Chandore sir, S. B. Deshmukh sir, Eknath Khairnar sir, Balasaheb Khairnar sir आदींसह मान्यवर उपस्थित होते. इयत्ता 5वी ते 12वी विद्यार्थ्यांचे 200 प्रतिकृती प्रदर्शनात ठेवण्यात आलेल्या होत्या. प्रदर्शनाचे परीक्षण परीक्षक म्हणून Shivaji Awhad sir, Ravindra Giri sir, Janardan Ashtekar sir, Subhash Sangle sir, Anna Bagul sir यांनी परीक्षण करून विद्यार्थ्यांचे नंबर काढले. हायड्रोजन फुग्यांच्या माध्यमातून चंद्रयान यशस्वी उड्डाण केले. शांतीचे प्रतीक कबुतरे उडवून विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी राष्ट्रीय कुराशी कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक विजेता विद्यालयाला खेळाडू कुमार कुणाल आव्हाड यांना सत्कार करण्यात आला. विद्यालयाचे प्राचार्य E.K. Bhabad sir यांनी प्रास्ताविक तर चांदोरे सर यांनी आभार मानले. या प्रसंगी आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच सर्व पालक व ग्रामस्थ दातली, शहापूर, केदारपूर, खोपडी उपस्थित होते. विद्यालयाच्या सर्व समिती प्रमुख व सदस्य, सर्व शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. SN news साठी गणेश शिंदे.
शाळेच्या सर्व शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे मी मनापासून कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो. अतिशय सुंदर असं प्रदर्शन तुम्ही या ठिकाणी भरवलं. भाबड सरांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की सिन्नर शहरामध्ये जेव्हा असं प्रकारचं प्रदर्शन भरवलं होतं तेव्हा फक्त 135 प्रोजेक्ट होते डॉक्टर साहेब तालुक्यातून संपूर्ण, आणि एकमेव ह्या गावातून 200 प्रोजेक्ट आहे. म्हणजे दातलीचे विद्यार्थी हे सिन्नर तालुक्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना किती सरस आहे हे आजच्या ह्या प्रदर्शनातून आपण सर्वांनी दाखवलं. तुमचं सर्वांचं मी कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि हे सर्व करत असताना एक दोन नवीन उपक्रम पण तुम्ही केले. मिसाईल हवेमध्ये सोडून दिला, आता ते मिसाईल तर दिसत पण नाही, बहुतेक पोचला असेल चंद्रावर सर ते. आणि दोन कबूतर सोडले. कबूतर म्हणजे हे शांततेची निशाणी आहे. आणि तसंही VN Naik मध्ये आमचं सगळं शांततेतच आहे. म्हणजे हे माझ्या बाजूला काँग्रेसचे माणसे, या बाजूला शरद पवार गटाचे माणसे, आणि मी पडलो मोदीचा माणूस. पण सगळं शांततेत कुठं वाद करतो आपण मामा.
हा बंडू नाना आहे. हा, सर्व पक्षीय शांतता समिती आहे. आमचं पक्षीय राजकारण जरी आम्ही बाजूला ठेवतो, पण शाळेच्या विकासाच्या अनुषंगाने, संस्थेच्या विकासाच्या अनुषंगाने पक्ष आमचा अजिबात मध्ये येत नाही. त्यामुळं भाबड सर, तुम्ही जे काही मागण्या केलेल्या आहे या शाळेच्या अनुषंगाने, मला खात्री आहे त्या सगळ्या मागण्या पूर्ण होतील. तसंही कोंडाजी मामाचा तुमच्यावर फार जीव आहे आणि तुम्ही जे काही मागितलंय ते या 5 वर्षामध्ये नक्की पूर्ण होईल. शालेय शिक्षणाच्या अनुषंगाने दातली तसं पाहायला गेलं मामा तर म्हणजे सिन्नर तालुक्यातल्या ज्या 2 शालेय संस्था आहे त्या नॅशनल हायवेला खेटून आहे, एक सिन्नर शहरातली आडव्या फाट्यावरची आणि दुसरी दातलीची. बाकी सगळ्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे लोकेशन तसं पाहायला गेलं तर दातलीचं लोकेशन अतिशय सुंदर आहे. नॅशनल हायवेला खेटून असलेली ही शाळा, भव्य दिव्य अशा इमारती. सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की सुरुवातीला फक्त 97-98 विद्यार्थी होते, आता 850 विद्यार्थी आहे. गावकऱ्यांनी 19 लाख रुपये जमा केले. खरं तर वेगवेगळ्या गावांमध्ये मामा, आता मरळगाव तुम्हाला माहिती आहे, मंदिर बांधायला लोकांनी 1 कोटी रुपये गोळा केले. म्हणजे शाळा सुद्धा एक प्रकारचं मंदिरच आहे, हे सरस्वतीचं मंदिर आहे आणि याच्यामध्ये सुद्धा गावकरी कमी पडले नाही. तुम्हा सर्व गावकऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, तुमचं कौतुक करतो.
मित्रांनो, आपल्या दातली शाळेचा इतिहास आपल्याला माझ्या अगोदर बऱ्याच जणांनी सांगितलेला आहे. या ठिकाणी खरोखर उदय आम्ही जी शाळा सुरू केली, अवघे 90-95 विद्यार्थी होते आणि मंदिरामध्ये काही वर्ग आणि सोसायटीच्या गोडाऊनमध्ये काही वर्ग त्या ठिकाणी भरत होते. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी हे छोटंसं रोपटं या ठिकाणी लावलं आणि त्या ठिकाणी आपल्याला ती शाळा नेहमीच त्या गावच्या मंडळीची खूप इच्छा होती की आपली एखादी सुंदर अशी इमारत त्या ठिकाणी व्हावी. जागेचा प्रश्न होता, अनेक आम्ही या ठिकाणी गावच्या ग्रामस्थांबरोबर मिटिंगा घेतल्या आणि या ठिकाणी केदारपूर आणि शहापूर मंडळीचं खरोखर मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी आपल्याला ही जागा उपलब्ध करून दिली. जागा उपलब्ध करून दिल्यानंतर पैशाचा प्रश्न होता आणि या ठिकाणी बबनराव या गावानं या ठिकाणी माझ्या अगोदर सांगितलं की लोकवर्गणीतून 19 लाख रुपये या ठिकाणी जमा करून दिले. या ठिकाणी एका मुलीचा किस्सा आजही मला आठवतो. तर ती मुलगी आपल्या शाळेत होती आणि या ठिकाणी यात्रा होती. यात्रेमध्ये तिला काही पैसे सापडले होते आणि ते पैसे सुद्धा त्या मुलीनं या शाळेच्या इमारतीसाठी देणगी म्हणून या ठिकाणी दिले होते. म्हणजे अशा प्रकारचं अगदी लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांचं फार मोठं योगदान या शाळेची इमारत बांधण्यासाठी या गावातून झालेलं आहे. संस्थेने अतिशय कमी निधी या ठिकाणी या शाळेसाठी दिला आहे, परंतु गावाच्या सहकार्यानं ही प्रशस्त इमारत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि या ठिकाणी नुसतीच इमारत नाही तर मला वाटतं या शाळेचा निकाल एखादा अपवाद सोडला तर सतत 100% निकाल आपल्या दातली शाळेचा लागतोय. त्याबद्दलही मी सर्व स्टाफ जो आहे आपला त्यांचं अभिनंदन करतो.